तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी. तर आता लाडकी बहीण योजनेचे जे काही तिसरा हप्ता आहे ते वाटप जे आहे दोन हजार रुपये आता भेटणार आहेत. या दिवशी पैसे जे आहे बँक खात्यात जमा होईल, तारीख तिथं फिक्स झालेली आहे. मुख्यमंत्र्याची मोठी घोषणा, तर यामध्ये रकमेमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. तर न्या-, त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आता कुठे भरायचे आहे, पोर्टल बंद झालेलं आहे का, तर त्यानंतर हप्ता तुम्हाला जर जमा झालेला नसेल तर त्याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथून डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला तीन डॉटचं एक ऑप्शन दिसेल. त्यानंतर डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमचे जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथं डेस्कटॉप साईट, त्यानंतर इथं पोर्टल जे आहे ओपन झालेलं आहे. त्यानंतर इथं पोर्टलसुद्धा इथं अपडेट झालेलं आहे. त्यानंतर योजनेची माहिती दिसेल, का आवश्यक कागदपत्रे, अर्जदार लॉग इन. त्यानंतर आता सर्व लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून इथं तीन हजार रुपयाची जे काही रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. त्या पाठोपाठच आता निधीमध्ये वाढ करून आता सर्व प्रत्येक महिलांच्या बँक खात्यात पुन्हा दोन हजाराची जी काही रक्कम आहे तिसरा हप्ता म्हणजे त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. त्याचप्रमाणे इथं पोर्टलवर प्राप्त अर्ज स अर्जाची एकूण संख्या, पोर्टलवर मंजूर जे काही अर्जाची एकूण संख्या तुम्हाला इथे दिसेल. आतापर्यंत जर तुमचा फॉर्म अधिकही अप्रूव्हल झालेला नसेल, त्यानंतर तुम्हाला याचे जर पैसे मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्वाण भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी प्राप्त दिली मान्यता दिली आहे. याचप्रमाणे या योजनेमार्फत मा-, महाराष्ट्रात राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये असा आर्थिक लाभ डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून एकदाच दोन हप्ते म्हणजे तीन हजार रुपये जमा झालेले आहे. त्या पाठोपाठच आता जे काही तिसरा हप्तासुद्धा लवकरच त्यांच्या बँक खात्यात पंधरा तारखेला जमा होणार आहेत. तर ही जी तन पंधरा तारखेला आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विधवा, अ, त्यानंतर अविवाहित विधवा, घटस्फोटित अशा महिला, केवळ एकही, अ, विवाहित महिला यासाठी जे आहे. त्याचप्रमाणे किमान वयाची जी काही पूर्तता आहे ती तर एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत राहील. त्यानंतर लाभार्थ्याचे स्वतःकडे आधार लिंक असणे, बँक खाते असावे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावे. तर यासाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, त्यानंतर निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला यासाठी जे अर्ज करू शकता.
अपात्र यावरती क्लिक करून तुम्ही अपात्रता इथून चेक करू शकता. तर कोणते कोणते अपात्र इथं ठरवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे इथं जे आहे तुम्हाला अर्जाची जी काही प्रक्रिया आहे ते कशा प्रकारे करायची आहे. तर आता अर्ज जे इथं बंद करण्यात आलेले आहे जे की वेबसाईटवरून सुद्धा. तर तुम्हाला आता ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर त्यांनी आता अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे जे काही फॉर्म आहे ते नेऊन द्यायचं आहे. तर आता पहिले जे काही फॉर्म आपल्याला पोर्टलवरून सुद्धा भरता येत होतं, तर आता ते फॉर्म भरता येत नाही तुम्हाला. त्यामुळे आता तुम्हाला ज्या अंगणवाडी सेविकेकडे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते ते नेऊन द्यायचे आहे. तर अशा प्रकारे त्याचप्रमाणे इथून लॉग इन करून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर ज्या पहिलेचे फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये याचे पैसे जे आहे लाडकी बहीण योजनेचे इथं जमा झालेले आहे. तर त्रुटी नोंदवा, जर तुमच्यामध्ये जर काही त्रुटी असेल तर यावरती क्लिक करून तुम्ही याची जी काही त्रुटी आहे तिथून नोंदवू शकता. तरी लाडकी बहीण योजनेबद्दल काही अडचण असेल, जर तुमचा फॉर्म अधिक पेंडिंग दाखवत असेल व याचे जे काही पैसे आहेत ते अधिक जमा झालेले नसेल, त्यानंतर इथं तुम्हाला योजनेची माहिती जे तुम्हाला इथं बघायला मिळेल आवश्यक कागदपत्रामध्ये. तर आता तुम्हाला जे काही आधार कार्ड अर्जदाराचे, त्याचप्रमाणे आदिवासी प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला आता अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला इथं लाभार्थ्याचे हमीपत्र फोटोसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर हे जे डॉक्युमेंट्स आहे लवकरात लवकर तुम्ही जे आहे जर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता किंवा तुमचा जर फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, इन रिन्युअल किंवा पेंडिंग असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर कशाप्रकारे अप्रूव्हल करायचं, पुन्हा रिसबमिट कशाप्रकारे करायचं, जेणेकरून याचे जे काही पैसे आहे योजनेचे ते थेट तुमच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर आता मोठी घोषणा करण्यात आलेली आहे, लवकरच पंधरा तारखेला लाडकी बहीण योजनेचे जे काही पुन्हा दोन हजाराची जे काही रक्कम आहे ती डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तरीसुद्धा तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर आता ऑनलाईन फॉर्म, त्यानंतर ॲप्लिकेशन नारी शक्ती दूत ॲपसुद्धा वर्क करत नाही आहे, त्यानंतर पोर्टलवर सुद्धा भरता येत नाही आहे. तर तुम्हाला अंगणवाडी कर्मचाऱ्याकडे म्हणजे अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला तुमचा जो काही फॉर्म आहे ते नेऊन द्यायचा आहे. तरीसुद्धा या योजनेबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.